आम्ही चिंचवाड हायस्कूलच्या अटल लॅबमध्ये आम्ही स आम्ही आम शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली व आमच्या टीमच्या सहकार्यामुळे आम्ही गणेशोत्सव थीम रोबोट बनवलेला आहे.
तर हा रोबोट तर रोबोटिक्सच्या साहाय्याने आम्ही टेक्नॉलॉजी पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. हा रोबोट आम्ही आविष्कार किटच्या साहाय्याने केला आहे. या रोबोटमध्ये इनोव्हेटिव्ह म्हणजे हा रोबोट टाळ आणि आरतीसुद्धा करतो.
आपण गणेशोत्सव साजरा करतो, तो का करतो? तर पूर्वीच्या काळी लोकमान्य टिळकांनी गणेशोत्सव साजरा करण्याचा उपदेश काय होता? तर लो सर्व धर्माचे लोक एकत्र यावेत आणि त्यांनी मिळून एक सण साजरा करावा म्हणून त्यांनी गणेश चतुर्थी चालू केली. तर गणेश चतुर्थी म पर्या मध्यंतरी काळी गणेश चतुर्थी तर पर्यावरणपूर्वक नव्हती, तर आता टेक्नॉलॉजी जास्त आल्या, त्यामुळे आम्ही टेक्नॉलॉजी धरूनही टेक्नॉलॉजी धरूनही रोबोट्स तयार केलेले आहेत. यामध्ये पर्यावरणपूर्वकही आहेत, ह्याच्यामध्ये काही केमिकल्सचा वापर झालेला नाही आहे. धन्यवाद. आता आम्ही ह्याचे प्रात्यक्षिक दाखवू. आणि गणपत हे दोन रोबोट्स आहेत, एक हा आरती करणारा आणि टाळ वाजवणारा रोबोट, दुसरीकडे आमचे गणपती बसलेले आहेत. आता ह्यांचा आम्ही वर्किंग मॉडेल दाखवू. तर इथं आमचे बाप्पा बसलेले आहेत. यांनी आपले डोळे फिरवूनही यांची सोंड वर करतात. तर ह्याचं प्रात्यक्षिक दाखवू आम्ही. ह्यांनी सोंड वर करून आपले आशीर्वाद देतात. तर हा जो रोबोट आहे तो फक्त गणेशजींची आरती नाही तर हा गेस्ट वेलकममध्येही वापरला जाऊ शकतो. आपण की नाही जास्त वेळ गेस्ट वेलकमसाठी थांबू शकत नाही ना, त्यासाठी हा आपण आप- वापरू शकतोय. हा welcome गेस्टचं welcome करण्यासाठीही आपण वापरतो. आणि ह्याचे फायदे आहेत की आपल्याला सारखं सारखं तिथं थांबवायला लागणार नाही, आपल्याला दुसऱ्या फंक्शन्समध्येही जाता येईल. म्हणजे हे एकदा चालू करून ठेवलं की आपण दुसरीकडे कुठेही जाऊ शक जाऊ शकतो.